समर्थ प्रतिष्ठान हे गेल्या अनेक वर्षापासून शिर्डी शहरामध्ये एक वेगळ्या प्रकारचे या ठिकाणी देखावे या ठिकाणी तयार करतो. म्हणजे समर्थ प्रतिष्ठान जर बघितलं तर एक वेगळ्या उपक्रमांसाठी या ठिकाणी या शिर्डी शहरामध्ये प्रसिद्ध आहे.
अध्यक्ष सचिन भाऊ कोते, साईनाथ गोंदकर, त्याचबरोबर तुषारभाऊ गोंदकर आणि असंख्य कार्यकर्ते यांनी जे कष्ट घेतले, मेहनत घेतली, गणेश भक्तांना आनंद मिळण्यासाठी जी काही मेहनत त्यांनी घेतली, त्यांना मी शिर्डीकरांच्या मनपूर्वक धन्यवाद देतो.
शिर्डीची देखाव्याची जी संपलेली परंपरा आहे ती या मंडळाने सुरू केलेली आहे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि ही
ते अमरनाथचा देखावा असेल, वैष्णोदेवीचा देखावा असेल, असे वेगवेगळे देखावे सातत्याने, म्हणजे तो या चंद्रयान तोही देखावा मागच्या वर्षी यांनी समर्थ प्रतिष्ठानने अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी साकारला होता.
शिर्डीतील समर्थ प्रतिष्ठान गणेश मंडळ हे गणेशोत्सव काळात नेहमी विविध धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक देखावे उभारत भाविक भक्तांना अनोखी पर्वणी देत असते. यावर्षी देखील तिरुपती बालाजी मंदिराची भव्य प्रतिकृती उभारत समर्थ प्रतिष्ठान भाविकांना साईंच्या नगरी श्री बालाजीचे दर्शन घडवत आहेत. कालची गणरायाची आरती शिर्डी नगर परिषदेचे माजी नगर अध्यक्ष शिवाजी गोंदकर, साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त सचिन तांबे, युवा नेते विजय आप्पा साहेब कोते, भाजपचे सुधीर शिंदे, सामाजिक कार्यकर्ते वसंत गोंदकर, युवा नेतृत्व आप्पासाहेब अरबड, धीरज लोढा, युवा नेते चेतन कोते यांच्या शुभ हस्ते संपन्न झाली. यावेळी मंडळाचे वतीने उपस्थित मान्यवरांचा समर्थ प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिन कोते, भानुदास धीवर, कृष्णा अरबड, प्रसन्न हरणे, बाबासाहेब म्हस्के यांच्या हस्ते साईबाबांची शाल आणि सन्मान चिन्ह देत सत्कार करण्यात आला. यानंतर मान्यवरांनी तिरुपती बालाजी देखाव्याचं मनोभावे दर्शन घेत समर्थ प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिन कोते, गणेशोत्सव अध्यक्ष साईनाथ गोंदकर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या कार्याला सलाम करत विविध देखाव्यांच्या माध्यमातून अध्यक्ष सचिन कोते व सहकाऱ्यांनी समर्थच्या माध्यमातून शिर्डीत देखाव्यांची खंडित झालेली परंपरा पुन्हा सुरू केल्याचं म्हणत आरतीला दिलेल्या सन्मानाबद्दल आभार मानलेत.
आपल्या शिर्डी शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने गणेश उत्सव हा अतिशय उत्साहात याही वर्षी साजरा होतो. तसं पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणेश उत्सवाचं फार मोठं वातावरण एक 2 महिने अगोदर सुरू होतं. तसंच शिर्डीमध्ये अतिशय चांगलं वातावरण या गणेश उत्सवामध्ये आहे. शिर्डी शहरातील अनेक मंडळांनी विविध देखावे या ठिकाणी साजरे केले, म्हणजे तयार केलेले आहेत. आणि आपल्या आजच्या या शिर्डी शहरामध्ये समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने तिरुपती बालाजी देखावा मंदिर हे दर्शनासाठी सर्व गणेश भक्तांसाठी खुलं केलेलं आहे. खरं तर दरवर्षी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने वेगवेगळे जे अमरनाथचा देखावा असेल, वैष्णोदेवीचा देखावा असेल, असे वेगवेगळे देखावे सातत्याने, म्हणजे तो या चंद्रयान तोही देखावा मागच्या वर्षी यांनी समर्थ प्रतिष्ठानने अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी साकारला होता. आणि गणेश भक्तांना दररोज या ठिकाणी हे देखावे बघता येतात. हे चांगले उपक्रम समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी या ठिकाणी राबवले जातात. मी समर्थ प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिन भाऊ कोते, साईनाथ गोंदकर, त्याचबरोबर तुषारभाऊ गोंदकर आणि असंख्य कार्यकर्ते यांनी जे कष्ट घेतले, मेहनत घेतली, गणेश भक्तांना आनंद मिळण्यासाठी जी काही मेहनत त्यांनी घेतली, त्यांना मी शिर्डीकरांच्या मनपूर्वक धन्यवाद देतो. असेच उपक्रम ते कायम चालू ठेवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा गणरायाची प्रार्थना करतो त्या समर्थ प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, शिर्डीतील सर्व गणेश भक्त यांना यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं त्यांच्या जीवनात जावं, त्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आज समर्थ प्रतिष्ठानच्या या गणेशोत्सवाच्या निमित्ताने हा जो देखावा तयार केलेला आहे त्यास आम्ही या ठिकाणी भेट दिलेली आहे. सर्वप्रथम मी मंडळाचे अध्यक्ष सचिन भाऊ कोते व त्यांच्या सर्व या ठिकाणी सहकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या हस्ते देखील आज गणरायाची आरती केलेली आहे. परंतु समर्थ प्रतिष्ठान हे गेल्या अनेक वर्षापासून शिर्डी शहरामध्ये एक वेगळ्या प्रकारचे या ठिकाणी देखावे गणेश भक्तांसमोर, शिर्डीकरांसमोर या ठिकाणी तयार करतं आणि त्यांना एक वेगळ्या प्रकारचा आनंद या गणेशोत्सवाच्या निमित्ताने देत असतं. खरं तर गणेशोत्सव म्हटलं की लोकमान्य टिळक आपल्या सगळ्यांना आठवतात आणि लोकमान्य टिळकांनी जे समाज प्रबोधनाचं काम केलं तेच समाज प्रबोधनाचं काम या ठिकाणी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने केलं जात आहे. त्यातील मुख्य भाग म्हणजे वेगवेगळ्या तीर्थांचं या ठिकाणी आपल्याला दर्शन ते या ठिकाणी घडवतात. वेगवेगळ्या सरकारच्या किंवा आपल्या भारत मातेच्या विषयीचे जे वेगवेगळे प्रकल्प जे यशस्वी आहेत ते या ठिकाणी लोकांसमोर आणले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या संघटनेच्या वतीने या ठिकाणी जे विशेष नैपुण्य असणाऱ्या अनेक या ठिकाणी कर्तबगार नागरिकांचे सत्कार देखील केले जातात. जसं या वर्षी त्यांनी एक शरीर सौष्ठवपटू आहे त्यांचा सत्कार केला, ज्यांना या ठिकाणी शिर्डी शहरातील जे चांगले उच्च पदस्थ या ठिकाणी विद्यार्थी वेगवेगळ्या नोकरीवर लागले त्यांचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे, त्यांचं या ठिकाणी अभिनंदन केलं, त्यांना पुरस्कार देऊन गौरव केलेला आहे. म्हणजे समर्थ प्रतिष्ठान जर बघितलं तर एक वेगळ्या उपक्रमांसाठी या ठिकाणी या शिर्डी शहरामध्ये प्रसिद्ध आहे. शिर्डीची देखाव्याची जी संपलेली परंपरा आहे ती या मंडळाने सुरू केलेली आहे, हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि ही परंपरा त्यांनी अखंड चालू ठेवली, त्याबद्दल मी मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. त्याचबरोबर समर्थ प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व पदाधिकाऱ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. तसेच सर्व शिर्डीतील नागरिकांना देखील मी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. आणि या उत्सवामध्ये मी आपल्याला एकच आवाहन करेल की समर्थ प्रतिष्ठानने हा जो तिरुपतीच्या धर्तीवर हुबेहूब देखावा तयार करण्यात आलेला आहे, हा हुबेहूब देखावा करण्यासाठी आपण या आणि या ठिकाणी तिरुपती भगवानचं म्हणजेच या ठिकाणी गोविंदाचं दर्शन घ्या आणि मला खात्री आहे तर तुम्हाला तिरुपतीमध्ये असल्याचा भास होईल.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. मोबाईल नंबर 9404715830. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.